घरातील वास्तू दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे vastu dosh nivaran उपाय. घरामध्ये सुखशांती राखून ठेवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपला स्वभाव, तडजोड या सगळ्या गोष्टी तर असतातच, पण त्यासह आपल्याला साथ हवी असते ती वास्तुदोष हटवण्याची. त्यामुळे त्यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या हे जाणून घेऊया. 1. मेणबत्ती लावून ध्यानधारणा. तुमचे मन कोणत्याही कारणाने अशांत असेल आणि चित्त थाऱ्यावर राहत नसेल तर याचे कारण वास्तुदोष असू शकते. अशावेळी तुम्ही एक दिवा वा मेणबत्ती लावा आणि समोर ठेवा आणि त्यानंतर साधारणपणे हलकेसे मेडिटेशन करण्यासाठी संगीत लावा. आपल्या नजरेसमोर जळती मेणबत्ती ठेवा आणि मग संगीत चालू असताना तुम्ही मेणबत्तीच्या ज्वालेकडे लक्ष द्या. ही प्रक्रिया तुम्ही साधारण 21 दिवस रोज दिवसाला 15 मिनिट्स इतका वेळ करा. लवकरच तुमच्या मानसिक स्वरूपात परिवर्तन घडून येईल आणि अशांत मन शांत होण्यास मदत मिळेल. 2. बेडजवळ मोठ्या भांड्यात पाणी ठेवणे. आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही व्यक्तीमध्ये तुम्हाला नैराश्याची लक्षणे दिसत असतील तर नैराश्याच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्यात रात्रभर फूल टाकून ठेवा. सकाळी हे पाणी तुम्ही एखाद्या झाडामध्ये घाला. तुमचे मन व्यवस्थित राहण्यासाठी साधारणपणे 40 दिवस हा उपाय करायला लागतो. 40 दिवस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनस्थितीत बदल घडून आलेला दिसेल. 3. एक मुठ तांदूळ हातात ठेवणे. जर तुम्ही खूपच भावनिक असाल आणि तुमचे मन सतत अशांत राहत असेल तर तुम्ही एका मुठीमध्ये तांदूळ ठेवा आणि 11 अथवा 21 वेळा नमः शिवायचा जप करून ते तांदूळ पक्ष्यांना घाला. हा नियम तुम्ही साधारण 16 दिवस करून पहा. असं केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शांतता स्थापित होते. त्यामुळे तुम्ही वास्तूत शांतता प्रस्थापित करण्यासाठी साधारणतः हा प्रयोग करून पाहता येतो. 4. गाईच्या तुपाने तिलक. तुमच्या घराच्या पूर्वेला एखादे मोठे झाड असेल आणि त्याची सावली तुमच्या घरावर येत असेल तर तुमच्या घराला पूर्व दिशेशी जोडलेला वास्तुदोष असल्याचे सांगण्यात येते. या दोषामुळे घरात सतत भांडणे होत राहतात. ही भांडणे दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी सिंदूर आणि गाईच्या तुपाने तिलक लावून ठेवावा. तसंच यावर लिहा आणि यामध्ये तुम्ही काही फुलांचे झाड लावू शकता. 5. घराजवळ मोठे झाड लावू नये. दक्षिण दिशेचे स्वामी मंगळ आहे आणि या दिशेचे देवता यम आहेत.
जर तुमचा मंगळ शुभ नसेल तर ही दिशा सतत घरामध्ये कोर्टातील अडचणी, राग आणि अन्य गोष्टींचे कारण ठरते. त्यामुळे अशा दिशेमध्ये वास्तुदोष असेल तर त्रिकोणी झेंडा लावा आणि घराच्या समोर तुटलेले कोणतेही सामान ठेवू नका. तसंच मुख्य दरवाजाजवळ कधीही कोणतेही मोठे झाड लावण्याची चूक करू नका. असं केल्यामुळे घरातील शांतता खराब होते आणि घरात सतत अशांतता राहते. 6. मुख्य दरवाजाजवळ मोठा घळ पाणी भरून ठेवा. उत्तर पश्चिम दिशेचा स्वामी हा चंद्र आहे. या दिशेचा वायू हा देव आहे. वास्तुशास्त्रानुसार चंद्र चांगला असेल तर घरात शांतता आणि सुखशांतता लाभते. तर चंद्र अशुभ असल्यास व्यक्ती चंचल असतात आणि त्यामुळे योग्य काम होत नाही. अशा परिस्थितीत घरात नेहमी एक मोठी बादली अथवा भांडे पाण्याने भरा आणि त्यात सुगंधित फूल कायम ठेवा. रोज हे फूल बदलत राहा. असं केल्यामुळे घरात शांतता नांदते. 7. घराचे दार दक्षिणमुखी नसावे. आपण बऱ्याचदा ही गोष्ट ऐकतो, पण याचं नक्की कारण काय हे आपल्याला माहीत नसतं. खरं तर हिंदू संस्कृतीनुसार मृत व्यक्तीचे पाय हे दक्षिण दिशेला करून ठेवले जातात. त्यामुळे दक्षिण बाजूला नकारात्मक ऊर्जा असते असं म्हटलं जातं. म्हणूनच कोणत्याही घराचं दार हे दक्षिणमुखी नसावं असंही सांगण्यात येतं. जर तुमचं दार दक्षिण बाजूला असेल तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही त्याच दाराच्या समोर मोठा आरसा लावू शकता, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. 8. लाकडी वस्तू ठेवाव्या. तुम्ही तुमच्या घर अथवा ऑफिस अथवा तुमच्या शोरूममध्येही पूर्व दिशेला लाकडी फर्निचर अथवा लाकडाने बनवलेल्या कोणत्याही वस्तू ठेवल्यात. उदाहरणार्थ सामान ठेवण्यासाठी वॉर्डरोब, शो पीस, लाकडी फ्रेममधील फोटोज, तर यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा घरामध्ये मिळते असं म्हटलं जातं. लाकडी वस्तू या घराला शोभाही देतात आणि बघायलाही प्रसन्न वाटतं. त्यामुळे या गोष्टींचा उपयोग करावा. 9. खिडक्यांची मांडणी. घराच्या खिडक्या आणि दारं अशा ठिकाणी तुम्ही करून घ्यावीत जिथून तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश अधिक येईल आणि घरात हसतंखेळतं वातावरण राहील. घरात सतत अंधार आल्यास अधिक प्रमाणात आजार निर्माण होतात. पण हेच जर अधिक आणि व्यवस्थित सूर्यप्रकाश सतत घरात येत असेल तर तुमच्या घरातील आजारपण दूर होऊन घरात सुखशांती आणि समाधान टिकून राहण्यास मदत होते. शिवाय घरातल्या प्रत्येक रूममध्ये किमान एकतरी खिडकी असावीच, याकडे लक्ष द्या.
10. मुख्य दरवाजाजवळ शौचालय नको. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घरात सकारात्मक शक्ती येण्याचा मार्ग. शौचालय हे सहसा आपल्या आरोग्यासाठी चांगलं मानण्यात येत नाही. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी तुमचं शौचालय हे घराच्या आतल्या बाजूला एखाद्या कोपऱ्याजवळ असणं अपेक्षित आहे. कधीही घरात प्रवेश करणार असलेल्या दरवाजाजवळ शौचालय बांधून घेऊ नये. त्यामुळे घरात सतत नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.